पोहायला पोहोचलो आमच्या गावातल्या एका नदीमध्ये.
मित्र, हा त्याचा भाऊ, हा त्याचा मित्र, तो त्याचा मित्र, तो त्याचा मित्र.
कसा मस्त सूर्यप्रकाश पडतोय ना, ढगामध्ये हरवलाय हा सूर्य आणि ढगाच्या मधून असे किरण खाली पडतायत. व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे यार, क्लास. मित्र बनवणं खूप सोपं आहे, पण मैत्री टिकवणं फार अवघड आहे.
मित्रांची तुम्हाला ओळख करून देतो. हा विश्वजित.
मी बंटीचा मित्र, हे माझे मित्र.
ओके, ठीक आहे. तर हा आपला विश्वा, हा पॅडीबाई.
हा, मागे
पॅडीबाई दम्मानी जायचा.
महेंद्र.
ओके.
मित्र, हा त्याचा भाऊ, हा त्याचा मित्र, तो त्याचा मित्र, तो त्याचा मित्र.
याचा तो मित्र. 1 2 3.
ए गुदगुल्या करतो खाली दाबतोय.
Welcome back to the channel मित्रांनो. तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलंच असेल, मी गावी आलो होतो आणि खूप अशी धमाल असा एन्जॉय केला. एक दुपारी तुम्हाला तर माहिती आहे, मी लग्नासाठी आलो होतो मित्राच्या. लग्न लावून आम्ही थेट डायरेक्ट पोहायला पोहोचलो आमच्या गावातल्या एका नदीमध्ये आणि धमाल अशी आम्ही सगळ्यांनी मजा केली. तर माझ्यासोबत पोहायला माझे काही मित्र होते, माझ्या मित्राचे मित्र होते, तर तुम्हाला त्यांच्याशी ओळख करून देतोच. तर आता आम्ही केलेला आहे परतीचा प्रवास चालू. खरं तर आम्हाला 4लाच निघायचं होतं आणि आता बघू शकता तुम्ही 5:30 वाजलेले आहेत. वाव, काय काय व्ह्यू आहे यार, क्लास असा सूर्यप्रकाश पडतोय. तर माझे मित्रांनो ते पुढे गेलेले आहेत थोडेसे आणि आम्ही जिथं पोहायला गेलो होतो ना, ॲक्च्युली खरं आम्ही तिथं ना लहानपणी पोहलेलो आहेत आणि खरंच कितीतरी दिवसांना, जवळजवळ 15-16 वर्षांना आम्ही तिथं त्या जागेवरती पोहायला गेलो होतो. आज एक दिवस जर आलोत ना गावी, खरंच जाऊ वाटत नाही यार गावातून. काहीतरी वाटतंय 2-3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस थांबावं इथंच. काल वेगळ्या रूटनं आलो होतो आणि आज वेगळ्याच रूटनं चाललेलो आहेत आपण आणि हा रूट ही खरंच खूप छान आहे यार. कसा मस्त सूर्यप्रकाश पडतोय ना, ढगामध्ये हरवलाय हा सूर्य आणि ढगाच्या मधून असे किरण खाली पडतायत. ओ ओ काय टर्न आहे, भारी आहे, मस्त टर्न बसतायत. कारण हे इकडे मोठमोठ्या गाड्या तर येत नाही आहेत, आपल्याला फक्त एक गावातले लोकच भेटतात तिथे. हे फायनली माझे मित्र इथे समोर थांबलेले आहेत. हा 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 हा, आणि तुम्ही इकडे बघू शकता नुसते झाडं, गिल्लर शिडीचे झाडं म्हणतात त्यांना. काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे यार, क्लास. तुम्हाला म्हटलं ना इकडे फोर व्हीलर आपल्याला पाहायला सुद्धा मिळणार नाहीये. हा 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 हा. आता बघा तुम्ही टर्न, हा खूप भयानक टर्न आहे, जागेवरती टर्न आहे हो. आता असा टर्न घेतला की लगेच असा टर्न आहे, कारण आलेलो आहे तर आठवतोय हा रस्ता मला. खतरनाक झी बाई, खतरनाक खतरनाक. तर मी रोज एक वर्ष डिस्कवर, आमच्याकडे त्यावेळेस माझ्याकडे, आमच्याकडे म्हणण्यापेक्षा घरी डिस्कवर होती आणि बुलेट तर येत नव्हती त्यावेळी ना. बस होत्या पण बस कॉलेजचा आणि बसचा टायमिंग मॅचच होत नव्हता, तर सो डिस्कवर घेऊन येत होतो मी, कारण आमच्या गावापासून कड्यापर्यंत डायरेक्ट बस नाही आहे, मग खूप लांबून फिरून बस मिळते. पण मग तर मला 12च वाजले असते तोपर्यंत, तर 9ला कॉलेज असायचं, तर त्यावेळेस मग 7 वाजता मी घरून निघायचो मस्तमध्ये. आणि मला असं वाटतं की आठवड्यातून 4च दिवस कॉलेज होतं. हो, 4च दिवस कॉलेज होतं, 3 दिवस थेरी होती, 1 दिवस प्रॅक्टिकल होता. त्याच्यामुळे मग मी इथं हॉस्टेलला राहत नव्हतो किंवा रूम्सवरती राहत नव्हतो. मस्त दिवस होते यार ते माझे, खूप छान दिवस होते. तब्बल 8 वर्ष झालं मी कॉलेजला गेलो नाहीये. आणि पाहुणे आडवे नका येऊ पाहुणे, ते मोठे पाहुणे होते आणि हे छोटे पाहुणे आहेत तिथे. हा हा, खूप जास्त आहेत, खूप जास्त आहेत. तर आता आपण पोहोचलो कड्यामध्ये. कितीतरी दिवसानं आलो यार. आणि मस्त मध्ये असं रस्त्याचं काम चालू आहे. हे काम खूप दिवसापासून चालू आहे ॲक्च्युली, पण होत आहे, काम होत आहे, खूप महत्त्वाचं आहे.
मित्र पाठीमागेच थांबलेत, आपण थोडंसं पुढं थांबू. मित्रांनो आडवे नका येऊ मला. ये घे वरती happy. मस्त असा सिमेंटचा इथेही रस्ता होतोय. आता डांबरी रस्ते हळूहळू काही दिवसांनी आपल्याला बघायलाच मिळणार नाहीत खरं तर. काही जाने दे मित्रा. ओव्हरटेक करताना ना तुम्ही हॉर्न देत जा आणि पाठीमागच्यांसाठी एक इंडिकेटर देत जावा, कारण पाठीमागच्यालाही कळून जाईल की तुम्ही ओव्हरटेक करतायत. ह्या गोष्टी बेसिक बेसिकच आहेत, पण खूप महत्त्वाच्या आहेत राईड करताना. अहमदनगर 32 किलोमीटर, म्हणजे आपण अर्ध्या तासामध्ये पोहोचून जाऊ. अजून मी अजूनही आपल्या मित्रांची ओळख करून दिलेली नाहीये, कारण आम्ही अजून एकही स्टॉप घेतलेला नाहीये. ती चावी देऊ तुला? तू चालवतोय? नको ना मित्रा. हा
तू ये ना आता काय कर, डायरेक्ट तिथं पोहोचला आता.
अरे डायरेक्ट काय. तर मस्त मध्ये सगळ्यांनी असा एक एक चहा मारलाय आणि आता आम्ही आहोत चिचोंडी पाटील मध्ये. पॉवरिंग अप बोलते, बॅटरी 90%, ब्लूटूथ कनेक्ट. आई गो, कसला सनसेट होतोय, म्हणजे अर्धा अर्धा सूर्य गेलेला आहे, अर्धा राहिलेला आहे. तुम्हाला बघायचंय? बघायचंय? बघा, अर्धा गेलाय, म्हणजे सनसेट आता संपेल एका मिनिटामध्ये. हा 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 हा, असं बघायला किती भारी वाटतंय यार. आपण कधीच बघत नाही यार, म्हणजे सूर्य हळूहळू मावळतोय तो. फर्स्ट टाइम मी बघितलाय आणि गेला, फायनली गेला. तर ठीक आहे, आता भेटू आपण नगरमध्ये. मीही म्युझिकचा आनंद घेतो थोडा, कारण अहिल्यानगर इथून फक्त 20 किलोमीटर राहिलेलं आहे.
ना पुण्याला जाईपर्यंत असा रस्ता पाहिजे.
हा ह्यो रस्ता कुठं आता बीड मधून आम्ही तिकडे चालला काय?
मी त्याला तेच म्हटलं.
नाही नाही, हा शिर्डी नाही रे मित्रा, शिर्डी शिर्डी.
पाथर्डीला चालला का रस्ता? सोलापूर आहे ना. नाही.
आपलं नगर बायपासलाच आपला गोप्रोची बॅटरी शटडाऊन झाली आणि फायनली आम्ही जेवण पण केलं आहे आत्ताच.
आता डायरेक्ट आपण जाऊया घरी. त्या अगोदर आपल्या मित्रांची तुम्हाला ओळख करून देतो. तर हा आहे बंटी. तर पप्पू, तुम्हाला पप्पू तर माहीतच आहे. हा पप्पू, हा विश्वजित.
मी बंटीचा मित्र, हे माझे मित्र.
ओके ठीक आहे. तर हा आपला विश्वा, हा पॅडीबाई.
हां,
पॅडीबाई दम्मानी जायचा.
माझं हेल्मेट. ओके. महेंद्र.
ओके, काहीच विषय नाही. चला भेटू आपण पुण्यामध्ये.
जे आपल्यासोबत मित्र होते बंटी, पॅडी, तर ते सगळे आता पुण्याला गेलेत आणि मी आता अहिल्यानगरकडे चाललोय, म्हणजे आपल्या रूमवरती. आपले मित्र जात असताना तिथून खरंच निघावं असं वाटत नव्हतं. सोबत आहे सध्या फक्त आपला विश्वा, कारण त्याला संभाजीनगरला जायचंय. सो तो आपल्यापासून सकाळीच जाईन आता, कारण 10 वाजून गेलेले आहेत. आणि मी तुम्हाला व्लॉगचा एंड करण्याच्या अगोदर एक गोष्ट सांगू इच्छितो की ही गोष्ट सांगण्या इतकं मी मोठा आहे की नाही माहीत नाहीये, पण मित्र बनवणं खूप सोपं आहे, पण मैत्री टिकवणं फार अवघड आहे. कारण अडचणीच्या काळामध्ये आपली फॅमिली, आपले मित्रच आपली मदत करतात. तर आपण जाऊया आपल्या घरी आणि व्लॉगला इथंच एंड करतो मी. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल, तर येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चलो गुड नाईट गाईज, भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये.